गेल्या 8-10 दिवसापासून आपण पाहतोय मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसानं थायमान घातलेलं आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नुसतं टीव्हीवरती, सोशल मीडियावरती पोस्ट टाकून किंवा पाहून आपल्याला थांबून चालणार नाही, कारण आपल्या ताटामध्ये जे रोज अन्न येत आहे हे शेतकऱ्यांनी केलेल्या कष्टामुळे येत आहे आणि त्या कष्टाची जाणीव आपल्याला असणं गरजेचं आहे. म्हणून आपण त्या शेतकऱ्यांसाठी काही ना काही करण्याची हीच खरी वेळ आहे. कसं असतं आहे की आपण शेतकऱ्याचे कष्ट काय आहेत हे जोपर्यंत आपण स्वतः त्या गोष्टीमधून जात नाही तोपर्यंत त्या शेतकऱ्याची कष्ट काय आहेत, मेहनत काय आहे हे आपण जाणू शकत नाही किंवा आपल्याला समजू शकत नाही. कारण हे उभं करत असताना त्याने अतोनात प्रयत्न केलेले असतात. माझं स्वतःचं वैयक्तिक उदाहरण सांगायचं झालं तर मी सुरुवातीला भरपूर प्रमाणामध्ये कष्ट घेतले, मेहनत घेतली, बेड व्यवस्थित काढले, दोडक्याची लागण करायची होती, कारल्याची लागण करायची होती, सगळं काही मल्चिंग पेपर वगैरे, जमिनीची मशागत, खत व्यवस्थापन वगैरे सगळ्या गोष्टी केल्या आणि बियाणं वगैरे लावलं आणि 2 पानावरती बियाणं आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. ह्या पावसामध्ये माझं सगळं जवळपास 2-2.5 लाखाचं माझं स्वतःचं वैयक्तिक नुकसान झालं. पण मी त्यासाठी रडत नाही बसलो. पुढे आणखीन मी स्वतःहून त्यामध्ये परत बियाणं लागवड करणार आहे आणि परत तो प्लॉट यशस्वी करून दाखवणार आहे. पण याच्यामध्ये जो अडकला आहे तो मराठवाड्यातला शेतकरी, त्याच्या हातामध्ये आज काहीच नाही आहे. ना जनावरं राहिली, ना शेती राहिली, माती सकट शेती त्याची वाहून गेलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तो बेघर झालेला आहे. आणि तो बेघर झालेला असताना आपण कुठेतरी त्याला थोडासा मदतीचा हात पुढे केला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही वनराज मित्र मंडळाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना एक 300 किटचं नियोजन करत आहोत. ह्यामध्ये बऱ्याचशा दानशूर व्यक्तींनी आम्हाला आर्थिक मदत केलेली आहे. कुणी धान्य दिलं आहे, कुणी कपडे दिलेत, साड्यांचं वगैरे नियोजन याच्यामध्ये झालेलं आहे. तर हे 1-2 दिवसामध्ये आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. पण अजून काही जर दानशूर व्यक्तींना पाणी बॉटल किंवा आणखीन काही मदत द्यायची असेल तर जरूर नक्की तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही ती मदत गरजू व्यक्ती जे आहेत त्यांच्यापर्यंत 100% पोहोचवण्याचा प्रयत्न करू. यामुळं एक वेगळं समाधान तुम्हालाही मिळणार आहे की आपण अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला मदत करतोय, ही एक वेगळी भावना मनामध्ये असते आणि त्याचं एक वेगळं समाधान आपल्यामध्ये असणार आहे. असे आपण इतरत्र पैसे भरपूर खर्च करतो, पण स्वतःच्या आयुष्यातली कमाईमधला एक दिवसाचा पगार असेल किंवा एक दिवसाची कमाई आपण ज्या पूरग्रस्त भागामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आहे त्यांच्यासाठी दिले तर चांगल्या प्रकारचं पुण्याचं काम हे नेक काम आपण करतोय, ही एक मनामध्ये कुठेतरी भावना.